नमस्कार बंधूंनो, आज आपण एका विशेष विषयावरती चर्चा करणार आहोत. तो जो विषय आहे तो आपल्या पोटासंबंधीच आहे. आपली जी पचनसंस्था आहे ती पचनसंस्था चांगली राहावी, तिचे चांगली असण्याची लक्षणं काय आहे, जर ती कोणाची चांगली नसेल तर ती चांगली कशी होईल याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, जास्त उशीर न करता पचनसंस्था चांगली असण्याची लक्षणं काय आहेत याची मी तुम्हाला 2 ते 3 लक्षणं सांगतो. त्याची लक्षणं अनेक असू शकतात, परंतु जे मुख्य जे लक्षणं आहेत ते हे 2-3 लक्षणं आहेत. हे जर असतील व्यवस्थित तर तो व्यक्ती निरोगी समजला जातो, त्याची पचनसंस्था चांगली आहे असं समजल्या जाते. पहिलं जे लक्षण आहे की त्या व्यक्तीला जी आहे ही झोप व्यवस्थित लागली पाहिजे. त्याला 6 ते 8 तासाची विना व्यत्यय कसल्याही प्रकारचे कष्ट न पडता, औषध गोळी न घेता, झोपेसाठी प्रयत्न न करता जर झोप येत असेल तर हे त्याचं निरोगी असल्याचं पहिलं लक्षण आहे. दुसरं जे लक्षण आहे की त्याला वेळेवरती भूक लागत असेल, भूकेसाठी त्याला कसल्याही प्रकारची औषधी घ्यायची गरज नाही, भूक लागण्यासाठी त्याला आणखी काही प्रयास करण्याची गरज नाही. तर हे झालं त्याचं निरोगी असल्याचं, पचनसंस्था चांगलं असल्याचं दुसरं लक्षण. तिसरं लक्षण आहे कसल्याही प्रकारच्या औषधी गोळ्याविना कसल्याही प्रकारचा एक्स्ट्रा त्रास न घेता त्याला जर व्यवस्थित जर पोट साफ होत असेल किंवा शरीरातून जे घटक बाहेर पडायला पाहिजे ते जर व्यवस्थित जर बाहेर पडत असतील तर त्या माणसाची पचनसंस्था चांगली आहे, त्याचं आरोग्य चांगलं आहे. म्हणजे झाली 3 लक्षणं, एक तर त्याला झोप, एक तर त्याची जेवण आणि संडास साफ होणे, व्यवस्थित पोट साफ होत असेल तर तो माणूस निरोगी समजायला काही हरकत नाही. किंवा हे जर तिन्ही लक्षणे एखाद्या व्यक्तीमध्ये असतील तर त्याला बाकी दुसरे आजार होण्याची शक्यता कमी असते. ठीक आहे, जर यापैकी कोणाला काही त्रास असेल तर त्याची पचनसंस्था थोडी डिस्टर्ब आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपण ती पचनसंस्था कशी चांगली होईल याबाबत चर्चा करणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे. हे नियम असे आहेत, जर त्या नियमाचं जर आपण जर पालन जर केलं तर 200% गॅरंटी देऊन सांगतो की या नियमाचं पालन केलं तर तुम्हाला आयुष्यामध्ये कसले कोणत्याही प्रकारची औषध गोळी घेण्याची गरज पडणार नाही या शारीरिक प्रकारच्या आजाराकरता. तर त्यामध्ये जो पहिला जो नियम आहे, आपले जर पचनसंस्था व्यवस्थित करायची असेल, पचनसंस्था म्हणजे काय हे अगोदर समजून घ्यावे. तर पचनसंस्था ही अशी होते, आपल्या आपण अन्न खाल्ल्यापासून जी सुरुवात होते तर ते त्याचा मळ तयार होऊन त्याची संडास होऊन जे अन्न जर बाहेर पडत असेल तर या मधात जेवढी जी प्रोसेस आहे पोटामध्ये, आपल्या तुमच्या जठर आहे, आमाशय आहे, पित्ताशय, पक्वाशय, मलाशय, लहान आतडं, मोठं आतडं, आणखी काही जे अवयव असतील हे आपल्या अन्न खाल्लेल्या अन्नापासून रस तयार करणारं, त्या रसापासून रक्त तयार करणारं, रक्तापासून मांस, मज्जा अशा प्रकारचे सप्तधातू निर्माण होते आपण खाल्लेल्या अन्नातून. ही जी पूर्ण जे प्रोसेस करणारी आहे त्याला म्हणतात पचन संस्था. ती पचन संस्था चांगली कशी राहील, निरोगी कसं राहील, आपण जे खाल्लं त्याचं पचन कसं होईल, याबाबत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर जास्त उशीर न करता आपला जो पहिला नियम आहे पचनसंस्था चांगली ठेवण्याकरता की व्यायाम केला पाहिजेत, म्हणजे शरीराला हालचाल केली पाहिजेत. प्रकृती या शरीराची अशी बनली आहे की तुम्ही काहीतरी केल्याशिवाय तुम्हाला काहीतरी भेटणार नाही. जोपर्यंत तुम्ही या शरीराची हालचाल करणार नाहीत, ही पचनसंस्था चांगली राहावी, खाल्लेलं अन्न पचावं यासाठी तुम्ही काही काम किंवा व्यायाम जर केला नाही तर ते अन्न व्यवस्थित पचणार नाही, त्याने तुमची पचनसंस्था खराब होईल. म्हणून पचनसंस्था चांगली राहण्याकरता व्यायाम केला पाहिजेत. व्यायामामध्ये तुम्ही साध्या सोप्या ज्या चालण्याच्या व्यायामापासून चालणे, पोहणे, जिममध्ये करणे किंवा घरगुती व्यायाम करण्यापासून तर तुमचे त्याच्यामध्ये जर तुमचं वय जर कमी जास्त जर असेल, काही जर थोड्याफार तुमच्या शरीरामध्ये आजार जर का असेल तर योगासने आवश्यक रूपेने केले पाहिजेत. योगासने कोणीही करू शकतो, योग करू शकतो, प्राणायाम करू शकतो. हा झाला पहिला नियम. मित्रांनो, सर्वात शेवटी मी तुम्हाला असा एक नियम सांगणार आहे, असं एक अत्यावश्यक गोष्ट सांगणार आहे की तुम्ही जर या सगळ्या जरी गोष्टी करत असाल आणि तरीसुद्धा तुम्हाला जर काहीतरी तुमच्या शरीरामध्ये आजार वाटत असतील, अस्वस्थ वाटत असेल, व्यवस्थित पोट साफ होत नसेल, व्यवस्थित भूक लागत नसेल, व्यवस्थित झोप येत नसेल, कोणत्याही प्रकारचे आजार जर दिसत असतील आणि तुम्ही सर्व नियमांचं यथायोग्य पालन करत असाल तर जो सर्वात शेवटचा नियम आहे तो तुम्ही ऐकून जा, तुम्हाला नक्कीच पटेल आणि तो तुम्हाला रिझल्ट देऊन जाईल याची गॅरंटी देतो. तर मित्रांनो, हा झाला पहिला नियम आपला की व्यायाम केला पाहिजे किंवा योगासने केले पाहिजे. दुसरा नियम असा आहे मित्रांनो की भूक लागल्याशिवाय खाऊ नये. कळकळ भूक लागल्याशिवाय खाऊ नका. आपण का म्हणजे बरेचसे लोक का खातात, एक तर वेळ झाला म्हणून खातात, उरतंय म्हणून खातात, आवडीचा पदार्थ समोर आला म्हणून खातायत, परंतु ह्या सर्व गोष्टी सोडून द्यायच्या. खाण्याचं कारण एकच असलं पाहिजे की कळकळ भूक लागली, आता खाल्ल्याशिवाय जमत नाही, जेवण केल्याशिवाय भागतच नाही, दुसरं काही काम होतच नाही, तेव्हा जेवण केलं पाहिजे. हा झाला दुसरा नियम, भूक लागल्यावरती खाणे. तिसरा नियम आहे की जितकी भूक लागली त्याच्यापेक्षा थोडं कमी खा. आयुर्वेदाचा एक नियम सांगतो की भूका रहे चौथा कोण. जर तुम्हाला जर इतकं जर भूक लागत असेल त्याच्यातला एक चतुर्थांश भाग हा रिकामा असला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही जर का 4 पोळ्या जर खात असाल, ठीक आहे, 4 पोळ्यापैकी तुम्ही काय किती खायला पाहिजेत, चौथा कोण म्हणजे त्यातला व्हायला एक भाग रिकामा राहायला पाहिजेत, म्हणजे 3च पोळ्या खाल्ल्या पाहिजेत. तुमच्या समजण्याकरता हे उदाहरण दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय होईल, ते एक तर तुम्ही जेवण केलं, त्याच्यामध्ये थोडं पाणी रूपानं काही भाजी किंवा पाणी गेलं आणि त्याच्यानंतर जी रिकामी जी जागा राहिली ती तुमच्या श्वासोच्छवासाकरता राहिली पाहिजे, किंवा जी अन्नाची जी पिशवी आहे ती थोडी रिकामी असली पाहिजे. ती पिशवी जर का एवढी जर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही फुल जर अन्न जर भरलं तर त्याचं घुसळण होणार नाही, आणि त्या घुसळण जर व्यवस्थित जर का झालं जर नाही तर व्यवस्थित अन्नाचं पचन होणार नाही, ते अन्न सडेल, ते सडलेलं अन्न मग पूर्ण पचन संस्था खराब करेल. म्हणून थोडंसं भुकेपेक्षा थोडंसं कमी खा. हा आहे आपला तिसरा नियम.
चौथा नियम आहे की जर तुम्ही जर सगळं जर व्यवस्थित जर असेल किंवा काही जर सगळं काही डिस्टर्ब जरी असेल तरी तुम्हाला लॉंग टर्ममध्ये जर का निरोगी जर राहायचं जर असेल तर 15 दिवसातून एक वेळचा उपवास किंवा महिन्यातून 24 तासाचा उपवास नक्की करा. म्हणजे शरीरामध्ये साचलेले जे विषारी पदार्थ आहेत, आपली पचनसंस्था जी डिस्टर्ब झालेली आहे तर तिला 24 तासाचा आराम द्या, म्हणजे उपवास करा आणि अशा वेळामध्ये तिला रिकवर होण्यासाठी वेळ द्या. आपली प्रत्येक मशीन, प्रत्येक कम्प्युटर, मोबाईल याला आपण आराम देतो, परंतु आपली जी ईश्वराने जी आपल्याला मशीन दिलेली आहे ती पचनसंस्था, ती अनवरत जन्मापासून तर मरेपर्यंत काम करत असते. तिला आपण कधीही आराम देत नाही. तिला आराम मिळतो जेव्हा तुम्ही उपवास करता तेव्हा. त्यामुळे पचनसंस्था जर तुमची लॉंग टर्मसाठी जर निरोगी ठेवायची असेल तर 15 दिवसातून किंवा महिन्यातून एक वेळ उपवास अवश्य करा. म्हणजे त्यांना पोटातील पूर्ण प्रकारचे टॉक्झिन्स शरीराला पचन करू द्या. उपवासामध्ये ते होतं, उपवास करा. आणि हा जो नियम आहे की आपला जो आहे, जर पचनसंस्था चांगली ठेवायची असेल तर फलाहार जास्तीत जास्त करा किंवा कच्चे पालेभाज्या, सलाद वगैरे यांचा आपल्या आहारामध्ये समावेश ठेवा. कोणाला पोट साफ होत नसेल व्यवस्थित, पोट नेहमी डिस्टर्ब राहत असेल, गॅसेस होत असतील, मुळव्याध होत असेल, ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, त्वचा विकार किंवा कोणत्याही प्रकारचे पोटाचे आजार होत असतील तर आपण जास्तीत जास्त फलाहार केला पाहिजेत. फलाहार केल्यानंतर पोटातील जे गुड बॅक्टेरिया आहेत त्यांना जिवंत आहार मिळतो, त्यामुळे ते वाढतात आणि आपल्या पोटाला निरोगी ठेवण्यास मदत करतात. जो नियम आहे तो असा आहे, पोटाच्या सर्व प्रकारच्या आजारी असलेल्या लोकांनी सकाळी 1 ते 1.25 लिटरपर्यंत पाणी पिलं पाहिजे. आपण पाणी पिण्याचा नियम इतका साधा आणि सिंपल आहे की याने हजारो लोकांच्या हजारो बिमाऱ्या गेल्यात. कोणाला पोट साफ होत नव्हतं, कोणाला ॲसिडिटी होत होती, कोणाला अपचन होत होतं, कोणाच्या तोंडातलं येत होतं, कोणाला शरीरामध्ये आग होत होती, मुळव्याध झाली, त्वचा विकार झाला, अपेंडिक्स, अल्सर यासारख्या आजाराची सुरुवात झाली होती, हायपर ॲसिडिटी झाली. त्या लोकांनी सकाळचं पाणी पिणं सुरू केलं. सकाळी उठल्या उठल्या 1 ते 1.25 लिटरपर्यंत पाणी जर का पिलं तर आपल्या शरीरामध्ये जी पित्ताची वाढलेली जी पातळी आहे ती न्यूट्रल होते, पित्त कमी होते आणि शरीरामध्ये उष्णता वाढत नाही आणि शरीरामध्ये साचलेला जो मळ आहे तो त्या पाण्यामुळे पूर्ण पचनसंस्था धुवून जाऊन संडास व्यवस्थित होते. त्यामुळे सकाळी तुमचं वय जर का 18च्या प्लस असाल आणि आपण निरोगी असाल किंवा रोगी असाल तर सकाळी तुम्ही पाणी प्यायला सुरुवात करा. साधं पाणी प्या. ज्या लोकांना ॲसिडिक बॉडी आहे त्यांनी साधं पाणी प्या, म्हणजे नॉर्मल, गरम पाणी पिऊ नका. आणि ज्या लोकांना कफयुक्त शरीर आहे, ज्यांना सर्दी पडसं राहतं किंवा ज्यांना थंडीचा त्रास होतो, ज्यांचं वजन वाढलेलं आहे, अशा लोकांनी कोमट किंवा गरम पाणी प्या. त्यांच्या वाताचे आजार, कफाचे आणि पित्ताचे सर्व प्रकारचे आजार या सकाळच्या पाण्याने जायला सुरुवात होतील. सगळ्यात शेवटचा नियम आहे मित्रांनो, जो की अत्यंत आवश्यक आहे, तो आहे जर तुमचं शरीर जर डिस्टर्ब राहत असेल, पचनसंस्था डिस्टर्ब राहत असेल, व्यवस्थित झोप येत नसेल, जर तुमचं कोण्या गोष्टीमध्ये मन लागत नसेल.
पचनसंस्था ही डिस्टर्ब झालेली असेल आणि ह्या तुम्ही सगळ्या प्रकारच्या नियमांचं पालन करत असता, सकाळचं पाणीही पिता, उपवासही करता, व्यायामही करता, फलाहारसुद्धा करता आणि तरीसुद्धा तुमचं पोट जर का डिस्टर्ब जर राहत असेल तर आयुर्वेद शास्त्र किंवा योगशास्त्र सांगते की तुमच्या जो मेंदूचा संबंध आपल्या पोटाशी असतो, त्यामुळे पोट जर डिस्टर्ब असेल तर मेंदू डिस्टर्ब असतो, जर मेंदू जर डिस्टर्ब जर असेल तर पोट डिस्टर्ब असतं. परंतु ॲलोपॅथीच्या किंवा कोणत्याही वैद्याचं लक्ष आपल्या या स्ट्रेसफुल लाईफकडे, धावपळीच्या आयुष्याकडे जात नाही. ते तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे औषधं देऊन निरोगी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा तो प्रयत्न चांगला असतो, परंतु मित्रांनो या अँगलने कोणीही विचार करत नाही. जर तुमचं स्ट्रेसफुल जर लाईफ जर असेल तर तुमची बिघडलेली पचनसंस्था जोपर्यंत तुम्ही रिलॅक्स लाईफमध्ये येत नाही, जोपर्यंत मेंदूवरचा ताण कमी होत नाही, तोपर्यंत तुमची पचनसंस्था चांगली होऊच शकत नाही. औषधाने तात्पुरती होईल, परंतु लाँग टर्ममध्ये जर तुम्हाला जर निरोगी जर व्हायचं असेल तर तुम्हाला मी सांगतो तोच एकमेव उपाय आहे. तुम्हाला एकतर ध्यान केलं पाहिजे, म्हणजे मेडिटेशन केलं पाहिजे किंवा मनाला शांत करणाऱ्या अशा काही गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून आपलं मन आणि शरीर हे शांत होईल. हे होऊ शकते एकतर तुमच्या मेडिटेशन केल्याने किंवा रात्री झोपताना तुमच्याकडे जर वेळ जर का नसेल मेडिटेशन करायला तर रात्री झोपत असताना तुम्ही योग निद्रा करू शकता. योग निद्रेमध्ये जर गेले तर तुमचं शरीर आणि मन दोन्हीसुद्धा शांत होईल आणि शरीर आणि मनाचा समतोल साधून आपली जी बिघडलेली पचनसंस्था आहे, शरीर डिस्टर्ब झालेलं आहे, मन डिस्टर्ब झालेलं आहे, झोप लागत नाही आहे, वेगवेगळ्या प्रकारचे विचार येतात, पोट खराब झालेलं आहे, या सर्व प्रकारच्या आजाराचं जे समाधान आहे ते तुमचं मन स्थिर करण्यामध्ये आहे. म्हणून मेडिटेशन करा किंवा योगनिद्रा करा किंवा नामजप करा, एखाद्या धार्मिक साधनेमध्ये स्वतःला गुंतवा जेणेकरून तुम्हाला मनशांती लाभेल. आणि मनशांती लाभली असता शरीरातील सर्व प्रकारचे जे मनोदैहिक आजार आहेत, जे मनाच्या चंचलतेमुळे, मनाच्या परेशान करण्यामुळे जे तुमच्या शरीरामध्ये आजार तयार झाले ते आजार दमादमाने निघून जातील व तुम्ही शारीरिक व मानसिकरित्या पूर्णपणे निरोगी व्हाल. तर मित्रांनो, या व्हिडिओचा शॉर्टमध्ये आपल्याला समरी अशी आहे की तुम्हाला मी पचनसंस्था चांगली असण्याचे लक्षणं सांगितले, निरोगी माणसाची लक्षणं काय आहेत ते सांगितले. ते असं आहे, व्यवस्थित झोप, व्यवस्थित भूक आणि व्यवस्थित संडास साफ होणे हे निरोगी माणसाचे लक्षणं आहेत. आणि ते होण्याकरता 6-7 नियम सांगितले होते, ते नियम अशा प्रकारचे आहेत की मित्रांनो, की आपण एक तर योगा प्राणायाम केला पाहिजेत किंवा प्रमाणात खाल्लं पाहिजेत, म्हणजे जेवढी भूक आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी खाल्लं पाहिजेत. 15 दिवसातून किंवा महिन्यातून एक उपवास केला पाहिजेत. हा झाले आपले 3 नियम. नंतर असं आहे, आपल्या आहारामध्ये फळांचा समावेश जास्तीत जास्त केला पाहिजे आणि सकाळी उठल्याबरोबर 1 ते 1.25 लिटरपर्यंत पाणी पिलं पाहिजे. आणि या पूर्णपणे करून जर का तुम्हाला रिझल्ट येत जर नसेल, आणि शेवटचा महत्त्वपूर्ण गोल्डन रूल असा आहे की आपण मन आणि शरीर शांत होण्याकरता ध्यान, धारणा, नामजप किंवा योगनिद्रेचा अभ्यास केला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्याकरता अत्यंत महत्त्वपूर्ण होता या धावपळीच्या आयुष्यामध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर का पसंत आला असेल तर या नियमावरती तुम्ही अनुकरण करायला सुरुवात करा. तुम्हाला 200% गॅरंटी देतो की तुम्ही निरोगी व्हालच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास मी आपला मनापासून आभारी आहे. ज्या लोकांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचा एवढी आपल्याला विनंती आहे. तुमचं भगवंत भलं करो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाव भवेत्. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, सर्वांना स्वस्थ लाभो आणि सर्वांना सद्बुद्धी लाभो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. हरिओम.